हा जो समोर आहे हा पनवेल हायवे आहे, त्या साईडला आहे सायन आणि इकडे जातो पनवेलकडे. बघा, हे पाणी हे असं येतं इथून इकडे खाली जात आहे. पाण्यातून जातोय आपण, त्याच्यामुळे पाय जरा जपून टाका बस, बाकी काही नाही. सकाळची वेळ आहे म्हटलं गर्दी नसेल, पण तरीसुद्धा पोरं आहेत इथे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरील एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण चाललेलो आहोत नवी मुंबईतील Shiravane वॉटरफॉलला, जे की जुईनगर आणि नेरुळच्या मध्ये आहे. तर त्यासाठी आपल्याला जायचं आहे जुईनगर स्टेशनला आणि तिथून पुढे कसं जायचं ही सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया जुईनगर स्टेशनला. तर मी आहे आता जुईनगर स्टेशनला आणि इथून आपल्याला बाहेर जायचं आहे. जो हायवे आहे त्या साईडला जायचं आहे. जो आपला पनवेल एक्सप्रेस हायवे आहे, सायन पनवेल हायवे, त्या साईडला आपल्याला जायचं आहे. हे बघा समोर जे आहे, समोर हे जुईनगर रेल्वे स्टेशन आहे. इथून बाहेर आलोत ना की आपल्याला इकडे हायवेच्या दिशेने जायचं आहे. ब्रिज क्रॉस करून जायचं आहे. बघा हा जो समोर आहे हा पनवेल हायवे आहे, त्या साईडला आहे सायन आणि इकडे जातो पनवेलकडे. हा ब्रिज क्रॉस करून आपल्याला जायचं आहे पलीकडे. बघा ब्रिजवरून इथनं खाली उतरून आलात ना की इथे जवळच तुम्हाला रिक्षा स्टँड आहे, इथून तुम्हाला रिक्षा मिळेल शिरवणेला जायला. तर हे बघा रिक्षाने आपण स्टेशनवरून आलो, ह्या साईडने आलो आपण आणि इथे उतरलो आहे आणि इथून आपल्याला जायचं आहे समोरच्या साईडला. ह्या साईडला समोर जायचं, समोर वॉटरफॉल दिसतो बघा डोंगराच्या तिकडे, तिकडे जायचं आहे आपल्याला. तर स्टेशनवरून आलो रिक्षाने, स्टेशनवरून आपल्याला रिक्षा मिळते. त्याचे चार्जेस जे आहेत ते 20 रुपये चार्जेस आहेत पर सीट. म्हणजे तुम्ही सकाळी 11च्या नंतर जर आलात तर तुम्हाला 20 रुपये पर सीट आहे. डायरेक्ट केली तर 80 रुपये आहे आणि जर तुम्ही 11च्या अगोदर येत आहे तर 100 रुपये चार्ज घेतात. डायरेक्ट रिक्षाचे 100 रुपये आणि तुम्ही शेअरिंगमध्ये बसलात तर 25 रुपये. चला आता वरती जाऊया.
इथून समोरून तुम्ही मेन रोडनं चालत आहात की या साईडने येता तुम्ही, आणि हा इकडे रोड जातो राईटला. इकडे राईटला जायचं नाही, तर आपल्याला इकडे सरळ या दिशेने जायचं आहे. इथे आलं तर इथे छोटंसं स्टॉल पण आहे, तुम्हाला काय छोटं मोठं स्नॅक्स घ्यायचं असेल तर. पुढे आलं तर तुम्हाला दोन रस्ते मिळतील. हा इकडे लेफ्टला जातो, तिकडे नाही जायचं, तुम्हाला इकडे राईटला जायचं आहे. बाजूला मस्तपैकी हिरवी झाडं, घनदाट. अजून पुढे चालत आलात की इथून तुम्हाला परत दोन रस्ते मिळतील. तर इकडे राईटला नाही जायचं, आपल्याला जायचं आहे लेफ्टला. हे बघा, इकडे पण एक waterfall दिसतो आपल्याला वरती, पण इथे सध्या काम चालू आहे, त्याच्यामुळे इकडे बंद केले जायला. आपण जाऊया इकडे लेफ्ट साईडला. मस्त हिरवगार वातावरण आहे, सॉलिड मजा येते. इधर से ना, thank you. तर पुढे आला तर परत तुम्हाला दोन रस्ते मिळतील. हा लेफ्ट साईडला गेला तिकडे जायचं नाही आपल्याला, आपल्याला इकडे राईटला जायचं आहे. सकाळची वेळ आहे आणि वातावरण पण अगदी मस्त आहे. माहीत नाही आता किती गर्दी असेल वॉटरफॉलला, मधला दिवस आहे, फारशी गर्दी नसावी. चला बघूया जाऊन, आणि पाण्याचा फ्लो पण कळेल किती आहे तो. म्हणजे इझी रोड आहे येण्यासाठी, असं काही चिखल वगैरे नाही आहे रोडवरती, व्यवस्थित आहे रोड. पुढे आलात की हा राईटला एक रोड जातो, पण तो डेड एंड आहे आणि इथून सरळ जायचं आहे आपल्याला. समोर डोंगर दिसतोय, त्या साईडला जायचं आहे आपल्याला. हे सगळं डोंगर फोडलेलं आहे, JCB वगैरे इथे आहेत आणि हे त्याच्यामुळेच हा इथे waterfall तयार झाला असावा असं मला तरी वाटतंय. बघूया जाऊन. हा रोड थोडासा खराब आहे, खराब म्हणजे व्यवस्थित पाय टाकून चाला, कारण दगडी वगैरे आहेत, त्याच्यामुळे पाय व्यवस्थित टाका, नाहीतर पाय मुरगळण्याची शक्यता आहे. त्याच्यातून आपण चाललो आहे ह्या झाडीतून, जास्त लांब नाही आहे, समोरच दिसतोय मला, मला वाटतं तोच असेल, बघूया. इथून सरळ जायचं आहे आपल्याला. तर हे बघा, अजून पुढे आलात ना तिथे काही माणसंसुद्धा राहतात, तर आपल्याला सरळ जायचं आहे. वाव, काय जबरदस्त वाटतोय, सुपर्ब.
मगाशी तिथून जो बघितला आपण हा बघितला, हा waterfall एकदम छोटूसा आहे आणि त्याच्या बाजूलाच हा बघा जबरदस्त काय वाटतोय भारी. जवळ जाऊन पण दाखवतो तुम्हाला. आणि आतमध्ये जाण्यासाठी पण वाट जी आहे एकदम व्यवस्थित आहे. चला जाऊया आपण. आपल्याला आता पुढे जाताना ह्या छोट्याशा ओढ्यातून जायचं आहे. हे बघा, या साईडला एकदम खोल आहे. हे बघा, हे पाणी हे असं येतं इथून इकडे खाली जात आहे. आणि हा आपण इकडे या साईडला डोंगर पोखरला आहे आणि आपल्याला जायचं आहे ह्या साईडला. आहे बघा समोर, बघा काय भारी वाटतंय. चला जाऊया इथून. पाण्यातून जातोय आपण, त्याच्यामुळे पाय जरा जपून टाका बस, बाकी काही नाही. तसं पाणी आहे वाहतं. सकाळची वेळ आहे म्हटलं गर्दी नसेल, पण तरी सुद्धा पोरं आहेत तिथे. दोरखंड पण ठेवलाय इन केस जास्त पाणी आलं तर पकडण्यासाठी. आपण आलो ह्या साईडने आलो, इथून वरती आलो आणि तिथे दोरखंड सुद्धा दिसतोय आपल्याला. तिथे काही ठिकाणी काचा सुद्धा दिसत आहेत. म्हणजे काय म्हणायचं आता, काही लोक येतात पितात, काचा वगैरे फोडून जातात. लोकांनी काळजी घेतली पाहिजे याची. आणि हा इकडे आहे जबरदस्त असा waterfall.
बघा इथे एवढं छोटं डबकं आहे, त्या बघा लहान मुलांनी तिकडे पाण्यात उडी मारली आणि तिथे तुम्ही स्विमिंग पण करू शकता. जसा टाईम वाढत जाते तसं हे पब्लिक वाढत चालले बघा तिकडे. आणि त्यानंतर आता काही पब्लिक नवीन सुद्धा येतात तिकडे. मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, कारण इथे बिअर पिऊन काचा तुटलेल्या आहेत आणि इथे काही मुलं होती त्यांच्या पायाला सुद्धा लागलेलं आहे. त्याच्यामुळे मी रिक्वेस्ट करेन सगळ्यांना की प्लीज दारूच्या बाटल्या वगैरे आणून फोडत जाऊ नका. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.